KYC संदर्भात आली मोठी खुशखबर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट. 18 नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणींना KYC करायला सांगितलेलं आहे. सर्वांनी 18 नोव्हेंबरपर्यंत KYC करा, ज्यांची बाकी असेल त्यांनी. KYC संदर्भात अशी अपडेट आहे की जरी तुम्ही KYC केली नाही तर तुमचा हप्ता बंद होणार आहे. आणि महत्त्वाचं, पती आणि वडील हयात नसतील तर KYC कशी करायची? आता या संदर्भात बघा, तुम्हाला दोन अपडेट मी देतो. आता मंत्री आदिती तटकरे मॅडम म्हणत आहे की या संदर्भात आपण तोडगा काढू असं, या संदर्भात तोडगा काढू असं म्हटलेलं आहे. परंतु दुसरीकडे आता पती आणि वडील हयात नसतील तर तुमच्या घरात कोणी मोठं व्यक्ती, रिलेटिव्ह कोणी घरात असेल तर त्यांचा आधार नंबर पण तुम्ही तिथे टाकू शकता असं काही जण सांगत आहे. परंतु तोडगा काढला जाणार आहे, त्यामुळे तुम्ही थांबू शकता. मंत्री आदिती तटकरे मॅडम या संदर्भात तोडगा काढणार आहेत. ओके, KYC संदर्भात सर्वात मोठी अपडेट समोर आली होती.